मस्त अशी आपली ही दुधी भोपळ्याची भाजी तयार आहे. आपण अजिबात पाणी वगैरे घातलं नाही, वाफेवरच शिजवली. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण दुधी भोपळ्याची भाजी करूया. पण दुधी भोपळ्याची भाजी कशी करणार आहे मी, भिजलेली मुगाची डाळ घालून करणार आहे आणि हिरव्या मिरचीची, लाल तिखटाची नाही. चला तर मी हा आता दुधी आधी सोलून चिरून घेते. इतका नाही वापरणार आहे मी, अर्धाच वापरणार आहे. सालं काढून घेतली, चिरून घेते. इतकाच वापरणार आहे मी. थोडंसं बी आहे त्याला काढून घेते मी असं. कोवळा असेल तर चालून जातं, थोडंसं जुनं असलं तर मग हे असं बी काढून घेतलं. अर्धा दुधी चिरून घेतला मी चांगला बारीक, मीडियम साईजच्या फोडी आहेत बघा, अगदी खूप बारीक पण नाही, अगदी खूप मोठ्या पण नाही. करायला घेऊ आपण आता. कढई ठेवली, तेल तापायला ठेवले, मोहरी घालते थोडी, थोडंसं जिरं आणि मी हिरवी मिरची घालणार आहे, लाल तिखट नाही घालणार. हे बघा, हिरवी मिरची कुटलेली घालते मी. लवंगी मिरची आहे, ती जास्त तिखट असते म्हणून थोडंसं घातलं. टोमॅटो एक, हे भिजलेली मुगाची डाळ घालते. हळद घातली बघा मी, एक अर्धा चमचा हिंग. दुधी भोपळ्याची भाजी शक्यतो कुणाला आवडते नाही आवडत, पण हमखास दुधी भोपळ्याची भाजी करून खावी. आपल्या आरोग्यासाठी दुधी भोपळा खूप छान असतो. बरेच जण ह्या दुधीचा रस काढून रोज सकाळी पितात. अगदी रोज रस पिणं जरी नाही जमलं तरी निदान आठवड्यातून एकदा तरी दुधीची भाजी करावी.
त्यात मी पाणी वगैरे काही टाकणार नाही आहे. आता थोडंसं मीठ टाकून झाकून ठेवते. मीठ टाकते आणि बारीक गॅस करून झाकून ठेवते मी. ते तेलावर आणि वाफेवरच शिजू द्यायची भाजी. बघूया आपण नंतर जरा उघडून बघते भाजी मी. मस्त अशी तेलावर आणि वाफेवर ही भाजी झाली. आता आपण अजिबात पाणी वगैरे टाकलेलं नाही आहे काही. आणि हिरव्या मिरचीची तुम्ही कशी करता लाल तिखटाची, हिरव्या मिरचीची, कमेंट करून सांगा मला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.